राज ठाकरे जर महाविकास आघाडीकडे आले तर काय भूमिका राहील? तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे.
म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे? ते मुळात सगळे आत्ताचे लवंडे आता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही महाविकास भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदरच महाविकास महायुती.
हा, मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग कसं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणतरी, दोन आय काढून घेतले.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करतात असं त्यांनी सांगितलंय दहा फेब्रुवारी पासून. त्यांच्या काही मागण्या म्हणजे जे गुन्हे दाखल झालेले होते ते गुन्हे मागे.
बघा, मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या समोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही,
हो हो.
बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाहीये.
पण गेल्या आठवडा
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे?
हो.
वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत? की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
असा काही संशय वाटतो तुम्हाला हे राज राजकीय प्रेरित आहे?
नाही, मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला? कोणता विजय एकदा कळू तर ते. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झाले ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
पण आता भुजबळ काउंटर करतायत आता उद्याला पण त्यांनी नगरमध्ये एल्गार.
नाही, मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी याला कोणाचे सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत. तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ते तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत.
मात्र यामध्ये जरांगे पाटील साहेब
हा,
भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी करतात त्यांच्याकडून.
सरकारने निर्णय घ्यावा. मी काय
मराठा आरक्षणावरून.
साहेब मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मनोज जरांगे पाटील फसले का फसवले गेले सरकारकडनं?
काय माहित.
आणि त्यांनी आनंद उत्सव देखील साजरा केला, परत उपोषणाला बसला.
हे बघा, प्रश्न असा आहे, मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते, परंतु तेच सत्य असतं.
म्हणजे.